नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेले आहे वाराणसी येथे गंगा आरतीसाठी. गंगा आरती चालू आहे बघा.
त्वमेव सर्वं मम देव देव.
गंगाचं असं विस्तीर्ण असं पात्र अंधारामुळे दिसत नाही. हे गंगा माताची मूर्तीचं आहे.
गंगा तरंग भज विश्वनाथ. सर्वे भवन्तु विनाशाय दीपदेवो नमामि गंगे तव पादपङ्कजं सुरासुरैर्वन्दितदिव्यरूपं भुक्तिं च मुक्तिं च ददाति नित्यं भावानुसारेण सदा नराणाम्। दिवस पुण्यराशि पाप छालिका जय जय भगीरथ नंदिनी मुनि जय चकोर जननी नरनाग विबुध वंदिनी जय जय। चंद्र ज्योत तुम्हारी जल निर्मल आपका मैया शरण पड़े जो तेरे, शरण पड़े जो तेरे, सो नर तर जाता जय गंगे माता.
बनारसचं मार्केट बघा तुम्ही. आपण विश्वनाथ मंदिराकडे चाललेलो आहे आता. हे दोन्ही साईडनं गर्दी बघा, ऑप्शन नाही तरी. मंदिर आहे इकडे, काही म्हणजे मध्ये एंट्री नसल्यामुळे तुम्हाला बाहेरूनच दाखवते. हे बघा, हे पूर्ण मंदिर परिसर आहे. तर आम्ही आता दर्शन केलंय आणि निघालेले आहेत बाहेर आता.